गडचिरोलीच्या अहेरीत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा पार पडली. या यात्रेत जयंत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी पक्षप्रवेश केला. माझ्यासोबत भाग्यश्री आत्राम, ताई काय सांगाल, आपला कुटुंबामध्ये असताना अशा काय गोष्टी घडल्या की आज आपल्याला वडिलांचा साथ सोडून पक्षप्रवेश करावा लागला?
त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे सुरजागड. सुरजागडचे जे दलाल लोक आहेत त्यांनी माझं घर फोडलेलं आहे, हे सरळ सरळ मी आरोप करत आहे. त्यांच्यामुळे जे ते तीन चार लोक जे येऊन बसतात, बा बाबांना गुमराह करतात आणि बाबा स्व त्यांचीच ऐकतात. कार्यकर्ता लोकांकडे दुर्लक्ष होत आहे, लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष होत आहे. हे सर्व आम्हाला दिस चित्र दिसून येत आहे. याच्या साठी मी हे कठोर पाऊल उचललेलं आहे. सगळ्यात कारणीभूत आहे सुरजागड.
आपण भाषणामध्ये बोलला, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दोन एबी फॉर्म आले होते आणि एक एबी फॉर्म मला देण्यात आला होता. बाबा जर बीजेपीकडून लढले तर मला तयार राहण्यास सांगितलं होतं, याचंही आपण भाषण केलं.
हा, मी आपल्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलं.
काय सांगाल, एकंदर आगामी निवडणुकीमध्ये आपण रिंगणात असाल, वडिलांविरुद्ध ही लढाई असेल, आपण कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार जनतेसमोर जाणार?
मला कॉन्फिडन्स आहे, बाप आणि लेकी सोबत असले आणि सोबत माझा चुलत भाऊ पण असला, त्याच्यामध्ये मीच अग्रसर राहणार आहे. कारण आतापर्यंत कोणी महिला आमदार झालेले नाही आणि या टाइम महिलांनी निश्चित केलं आहे की आपल्याला एक महिलाला निवडून द्यायचं आहे. त्याच्या माध्यमाने जे इथले जे उरलेले प्रश्न आहे, जे काही संभावित प्रश्न आहे, रोजगार असो, महिलांसाठी रोजगार असो, हे सर्व जे आहे मी याचा निवारण करणार आहे. हे मुद्दे
आपण आज पक्ष पक्षप्रवेश करताना काहीसे भावुकही होतात, काय सांगाल त्यावेळीची सिच्युएशन काय होती आणि आपण काय ठरवून पक्षप्रवेश
ते बघा, स्वाभाविक आहे की भावूक होणार. इतकं वर्ष बाबासोबत जुळलेलं होतं आणि हे असं इथपर्यंत टोकाची भूमिका मला घ्यावी लागत आहे तर मन भरून येणारच आहे.
काय राहणार, समोरचं चॅलेंज आपल्यासमोर काय राहणार?
नाही, मी काय भीत नाही कोणते पण चॅलेंजला. जे कोणी म्हणत असेल, जे कोणी आरोप मला प्रत्यारोप लावत असेल समोरच्या याच्या मैदानात मी उतरून त्याचा जबाब देणार आहे.
तुमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जातात असंही आपण म्हणतो.
हो हो, धमकी देण्यात येत आहे, पण ते मी सांगितलंय कोणी या धमकी मी घाबराय घाबरायचं नाही. आणि मी जोपर्यंत आहे माझ्या कोणी कार्यकर्त्याला हात पण लावायचं नाही, कोणी त्यांना तकलीफ दिला तर गाठ माझ्याशी आहे.
आगामी निवडणुकीत तुम्हाला संधी मिळाली तर या संधीचं सोनं तुम्ही अ, नक्कीच आगामी निवडणुकीत जर मला संधी मिळाली तर मी संधीचे सोने करणार, वडिलांविरुद्ध लढणार अशा ठाम भूमिका bhagyashree आत्राम.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.